News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. या नभाने या भुईला दान द्यावे आणि मातीतून चैतन्य गावे. कोणतीही पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. या पंक्तीप्रमाणे असंख्य मनांचे प्रेरणास्रोत मातृतुल्या माऊलीरूपी पुष्पाताई साळुंके यांचा 52वा वाढदिवस सोहळा खोपोली शहरातील ज्येष्ठ समाजसेविका तथा भुज हास्य क्लब सदस्या, योग शिक्षिका पुष्पाताई दीपक साळुंके यांचा अभिष्टचिंतन सोहळा छोटेखानी डॉक्टर प्रतीक साळुंके मित्रपरिवारच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे मानसपुत्र, भाजप अल्पसंख्याक नेते तथा पत्रकार साबीर शेख तसेच वंचित बहुजन आघाडीचे नेते सुमित जाधव, त्याचप्रमाणे रिपाईचे नेते रुपेश रुपवते आदी साळुंके मित्रपरिवार व पाहुणे मोठ्या संख्येने या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या जन्मदिनाचा केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यांना मिळालेल्या अनेक योग पारितोषिक, पुरस्कार व सन्मानाबद्दल त्यांना पुष्पगुच्छ व भेटवस्तूही देण्यात आली. त्यांच्या विविध सन्मानांची माहिती घेत 52 वर्षाचा यशस्वी पण संघर्षमय जीवन प्रवासाचा अनुभव यावेळी ऐकताना अविस्मरणीय व प्रेरणादायी ठरला. 21 जून जागतिक योग दिनाच्या निमित्ताने त्यांनी करावा योग राहावे निरोग हा मौल्यवान संदेशही दिला. योग गुरु पुष्पाताई साळुंके यांनी हास्य बुज क्लब तसेच पतंजली योग शिष्टमंडळाच्या वतीने योग दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी त्यांचे सुपुत्र हरेकृष्ण क्लिनिकचे डॉक्टर प्रतीक दीपक साळुंके यांनी परिवाराच्या वतीने अभिष्टचिंतन प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांचे ऋण मनातून आभार मानले.
माझं नाव पुष्पा दीपक साळुंखे आणि मी प्रॉपर खोपोलीतच राहते. माझं सासर प्रॉपर खोपोलीतच आहे. माझे सासरे हरिभाऊ बाबू साळुंके ते पहिल्यापासून खोपोलीतच राहत होते आणि राहत आहेत. त्यामुळं ते जुने ठेकेदार होते आणि त्यांच्यामुळं आम्ही आज खोपोलीमध्ये वास्तव्यास आहोत. माझ्या कुटुंबामध्ये माझे पती, माझा मुलगा वैद्यकीय सेवा देत आहे आणि डॉक्टर आहे. माझी सून सिस्टर असून ती पण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि मी गृहिणी आहे. मी योग पतंजलीच्या योग शिक्षिका आहे आणि मी बुध हास्य परिवारामध्ये 20 वर्ष कार्य करत आहे आणि त्यातच मी पतंजली योगाला जोडलेली आहे. त्या योगाच्या पतंजलीच्या ह्याने मला गौरवण्यात आले सेवा गौरव सन्मान पुरस्कार सोलापूर येथे मला मिळाला. 15 लॉकडाऊनमध्ये 15 शिबिरामध्ये शिक्षक बनवले. त्यामुळे मला आणि पाली, खालापूर, हरिहरेश्वर, खोपोली, रोहा इथे जाऊन स्वतः शिबिरे घेऊन शिक्षक बनवले. योग दिवस म्हणून मी सर्व भारतीयांना सुदृढ आणि योगाच्या द्वारे निरोगी राहण्याचा, करा योग आणि रहा निरोग हा संदेश देऊन सर्वांनी योगा करावा आणि ही काळाची गरज आहे. वाढदिवस आहे, याच्या निमित्ताने माझे मित्र परिवार, माझे सर्व बंधू भगिनी माझ्या वाढदिवसाला सहभागी झाल्या आणि सर्वांनी सर्वांनी सुखी समृद्ध राहावे ही माझी सर्वांना देवाकडे हीच माझी प्रार्थना आहे. त्या झाडाखाली दत्तदेवाची वस्ती, दीपकरावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
सुंदर.